आम्ही आलेलो आहे आता
पाऊस एवढा होता ना, त्याच्यामुळे बिलकुल आवाज येत नव्हता माझा. एकदम जोरात पाऊस होता, त्याच्यामुळे मी बोलत होती पण आवाज नव्हता येत माझा बरोबर. तर भयानक पाऊस होता त्या दिवशी. आईबाबांना सांगितलं नव्हतं मी येत आहे म्हणून. त्यांना दिलं मी सरप्राईज. बाबाची तब्येत तर पाहायचीच होती मला, पण त्या दिवशी वाढदिवस पण होता. म्हटलं दोन्ही कामं होतील माझे, तर त्यासाठी मी आलेली होती. तर बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही झालेलो आहे तयार आणि बाबा पण झाले तयार. हे बघा, सेलिब्रेशन म्हणजे एकदम साधं होतं, कारण की मीच होती, मी आणि अन्नू, आणि असंच साधं केलं आम्ही.
आपला मोबाईल कुठे आहे?
पहिल्यांदा आईने केले औक्षण आणि नंतर मग आम्ही केले.
हा मानते.
आणि औक्षण करता करता पण आईची कशी गंमत चाललेली असते, हे आधीपासूनच असते आई बाबांचं. नेहमी असंच आपलं हसत खेळत राहिलेले आहेत ते आणि अजून पण तसंच आहे आईबाबांचं. नंतर मी पण केले औक्षण बाबाचे. आणि <clears throat> हे बघा, मुलं पण आहेत छोटे छोटे बाबाच्या इथे, माहीत आहे का, भाळेकरी आहेत ते. म्हणजे भाळेकरी म्हटल्यापेक्षा म्हणजे घरचे मेंबर म्हटले तरी चालेल, कारण की ते पण खूप छान आहेत आणि आई बाबा पण ते मुलांना वगैरे खूप छान सांभाळतात. हे बघा.
मग शाळेत बी होता बर्थडे.
हो का रे?
हो.
काय वाटलं मग तुम्हाला?
कशी भेटला?
हो का?
काका.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
Hello, thank you, thank you, thank you.
टोपी, आता टोपी पाहिजे होती.
दादा.
<laughs>
या म्हणा, या केक खाले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Baba. Happy birthday to you. बड्डेला मी, अनु आणि ही सपना आहे ना, तर सपनाची फॅमिली एवढंच होतो आम्ही, पण छान झाला. व्हिडिओ टाकायला थोडा वेळ झाला ताईंनो. आणि तसे पण माझे व्हिडिओ असे कंटिन्यू म्हणजे चालू नाही आहेत, कारण की घरचे कामं, मुलांकडे लक्ष देणं, तर इकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागते, त्याच्यामुळे कसं होत नाही आहे माझं. हा व्हिडिओ लेट टाकला त्याच्याबद्दल सॉरी ताईंनो. तर लेट टाकला तरी तुम्ही माझा व्हिडिओ एन्जॉय कराल. बाबाला शुगर आहे, त्याच्यामुळे कसं केक पण चालत नाही, पण आपलं मुलांचं मन असते की इच्छा असते की केक घ्यायचा बा, बाकीचे पण एन्जॉय करतात. बाबाला चालत नाही, पण लहान लहान मुलं पण असतात, त्यांच्यासाठी आपण घेतो. आणि सगळ्यांनी विश केलं फोनवरून, सगळे विश करत होते. आणि केक पण एवढा छान होता ना, खूप छान होता. आणि पाऊस एवढा जोरात येत होता ना ताईंनो, त्याच्यामुळे कसं काही आवाज पण येत नव्हता, आपण बोललं तरी म्हणजे असा स्पष्ट आवाज येत नव्हता. त्याच्यामुळे मी माहीत आहे का बरेच ठिकाणी आवाज दिलेला आहे, बिलकुल आवाज येत नव्हता. खूप जोरात धो धो पाऊस चालू होता, तर त्याच्यामुळे मग आवाज येत नव्हता. तर हे बघा आमचं अशा प्रकारे केक कटिंग पण झालं आणि केक खाणं पण चालू आहे. आणि केक एवढा छान होता ना, खूप छान केक होता. तो माझ्या लहान भावाने ऑर्डर केलेला होता, पायनॅपल फ्लेवरचा. अशा प्रकारे बाबाचा वाढदिवस साजरा केला आम्ही. वाढदिवसापेक्षा कसं मला बाबाला भेटणं पण आवश्यक होतं, तब्येत बरोबर नसल्यामुळे, आणि बड्डे पण होता, त्याच्यामुळे मग मी बड्डेच्या दिवशी गेली. त्यांना पण बरं वाटलं मी गेली तर, ते पण खुश झाले आणि आपल्याला पण बरं वाटते. तब्येत वगैरे पाहिली आहे. आणि ताईंनो माहीत आहे का, आईवडिलाचं आणि आपलं नातं एकदम अतूट नातं असते, एकदम वेगळं नातं असते. खूप साऱ्या भावना जोडलेल्या असतात आणि म्हणजे एकदम नाजूक नातं म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे कसं जवळ असले ना आईवडील तर पाहायला जावंच लागते. छान छान फोटो पण काढले आम्ही आणि फोटो काढले नंतर मग थोडीशी हशी मजा केली आणि चांगलं वाटलं. अशा प्रकारे आम्ही केला बाबाचा बड्डे आणि सोबत सपना पण होती आणि खूप मजा केली आम्ही.
तर ताईंनो, हा आहे दुसरा दिवस आणि हे आहेत वहिनी. रोज येतात, आईबाबाचा स्वयंपाक करून जातात आणि स्वयंपाक एवढा छान करतात नाही.
आई करत आहे.
खूप छान स्वयंपाक करतात.
काय म्हणतात याला?
फळे फळे फळे.
फळे.
फळे फळे.
महालक्ष्मी करत असतात ना तसे.
महालक्ष्मीले करत असतात.
महालक्ष्मीला करतात तशी.
हम्म.
पहिल्यांदा खाऊन राहिली वाटते मी आता हे.
मस्त लागतं गरम करून.
याच्यासोबत काय पाहिजे मग?
याच्या वरण.
आणखी?
नाही का कोवळ्याची भाजी.
आंबट बेसन.
आंबट बेसन.
आपण काय करतो आता?
आपण वांगे करतो ना आता.
बरं.
घे ना.
अरे बाबू, आता कुकर लावता का मग?
उगतात ना कुकरात ते.
वरण भातचा कुकर लावता का म्हटलं, आणि त्यात हे ठेवतो.
हम्म. हो.
लागते त्याची.
हो, वरणाबरोबर नाही का? हे पाय, पाणी घ्यावं गंजात आणि त्याच्यावर चाळणीत अशी तुला करायची असले एवढ्या कुंड्याच्या चाळणीवर ठेवून द्या, त्यावर झाकून ठेवा, ते मस्त उगतात.
हो.
पण मला आता ते कुकर लावायचं आहे ना, म्हणून मी अशी करतो.
वहिनीनं केल्या पोळ्या आणि ते पोळ्या कशासाठी तर माझ्या डब्यावर द्यायसाठी, कारण की मी दुसऱ्या दिवशी येणार होती आणि आई हे माझ्यासाठी ते फळे करत आहे. हे बघा, त्याला 2-3 सिट्या द्याव्या लागतात, त्याच्यामुळे मग कुकरमध्येच लावले ते. भाता की कणिक खाल्ली? काय खाल्लं? मम्मीच्या जीवावर ते स्वयंपाक करणं आहे ना, कणिक देते मग, आहे ना? मम्मीच्या जीवावर येते ना, मग कणिक देते आहे ना मम्मी? गुड मॉर्निंग माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर की मी आईकडे आलेली आहे. तर काल आली मी आणि कसं बाबाला बरं पण नव्हतं, तब्येत नव्हती बाबाची चांगली. तर आणि काल बड्डे पण होता बाबाचा. तर म्हटलं चला दोन्ही कामं होतात, बाबाला पाहणं पण होते आणि बाबाचा बड्डे होता तर बाबाला भेटणं पण होते. तर म्हणून म्हटलं मग चला, कसं मुलांच्यानं येणं होत नाही ना आता, कारण की माझा मोठा मुलगा पण 10वीला आहे, लहाना पण 5वीला आहे. त्यांच्या ट्युशन स्कूल त्याच्यामुळे कसं पूर्ण दिवस आपला पण बिझी राहतो. तर म्हटलं मग तब्येत पण पाहणं होते, तर चला. तर मी आलेली आहे सपना,
आम्ही येतो मग. हाय, हे आमची नणंद बाई.
हे माझी भावजय आहे आणि हा भाचा चिटुकला.
आणि काल एवढी गडबड झाली ना, निघताना पण गडबड झाली. आता घरून किती म्हटलं तरी खूप गडबड होते आपली. पूर्ण सगळं आवरणं आणि तयारी करणं, खूप वेळ झाला आणि त्यात पाऊस पण होता. तर त्याच्यामुळे कसं माझं शूट करणं झालं नाही. आणि इकडे आली ना, इकडे पण खूप पाऊस होता. त्याच्यामुळे इकडे पण जास्त शूट करणं नाही झालं, बड्डेला पण नाही झालं, कारण की एवढा पाऊस होता ना, तर घरात पण आवाज यायचा पावसाचा, त्याच्यामुळे मग बोलता पण येत नव्हतं जास्त. म्हणजे भयानक पाऊस होता काल. तर म्हणून म्हटलं आज बोलू आपण आपल्या ताईंसोबत. आणि आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा आणि आई करत आहे स्वयंपाक. आणि जेवण वगैरे करून मग आता निघते मी, कारण की मी लहान मुलाला आणलं माझ्या आणि मोठा मुलगा <clears throat> त्याची टेस्ट चालू आहे, त्याच्यामुळे तो काही येऊ नाही शकला मग. तर आता थोड्या वेळात निघते मग. हे बघा, आईंकडचे झाडं पहा किती छान आहे आणि फुलं पण खूप छान आलेले आहेत या झाडाला. हे बघा किती सुंदर दिसत आहे. आणि हे बघा खूप मोठे मोठे झाडं झालेले आहेत. हे बघा खूप छान वाटते ना झाडं वगैरे असले घरी की. हे बघा दा वगैरे सदाफुली. आई बाबाची पण भेट झाली. आणि बाबाचं कसं नेहमी इथं सेलिब्रेट नसते होत बड्डे, कारण की मुंबईलाच असतात ते जास्त आणि मुंबईलाच सेलिब्रेशन करतात. पण यावेळेस इकडे होते, तर म्हटलं चला आपण तब्येत पण पाहणं होते आणि बड्डेला पण जाऊ. आणि येताना माहीत आहे का, माझ्या भावाचा पण फोन आला होता की तू येताना केक घेऊन ये म्हणून, मी ऑर्डर केलेली आहे. तर मग येताना मीच आणणार होती केक, पण माझा भाऊ म्हणे मी ऑर्डर केलेली आहे, तू येऊन राहिलीत म्हणून, तर मग घेऊन येशील केक. तर मग मी येताना केक पण घेऊन आली मग. आणि केक पण खूप छान होता, पायनॅपल फ्लेवरचा. काय?
हे बाई तुटतील ना ते.
बाई पोळ्या.
दिसलं नाही ॲपल. आंबे.
होय. येऊ दे. घे.
आपण यायचं असलं ना तर आईची अशी लगबग चालू असते की म्हणजे आपल्याला जे आवडते ना ते पण देते आणि आपल्या म्हणजे मिस्टरांना जे आवडते ते, मुलांच्या आवडीनिवडी हे सगळं देत असते आपली आई. आणि खरोखरच आई ते आईच असते. आता निघाली ताईंनो मी घरी जायला आणि माझ्या व्हिडिओला मी इथंच एंड करते. माझा व्हिडिओ आवडला असेल ताईंनो तर सबस्क्राईब करा.
चला मग आता.